पुलगाव शहर पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या विविध परिसरातून दुचाकी चोऱ्यांचे प्रमाण वाढले होते. त्याच्या तक्रारी पुलगाव पोलिसांना मिळतच होत्या. पोलिसांनी आपली सूत्र हलवता या प्रकरणात एका आरोपीला अटक केली. त्याच्याकडून दोन दुचाकी जप्त केल्या. अटक केलेल्या आरोपीचे नाव गजानन उत्तम वलके, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार धनोडी बहादूरपूर असे आहे. देवळी तालुक्यातील सोनोरा ढोक येथील सत्यशील भरणे यांनीही आपली दुचाकी पुलगाव पॉवर हाऊस येथून चोरी गेल्याची तक्रार केली होती. रसुलाबाद येथील प्रज्ञावंत हेगडे यांची एम एच बत्तीस आर ब्याऐंशी तेवीस क्रमांकाची दुचाकी घरासमोरून चोरी गेली. यांच्यासह amravati जिल्ह्यातील अंजनसिंगी येथून एम एच एकोणतीस झेड सत्तेचाळीस चौसष्ट चोरी प्रकरणी आरोपीला कसोशीने विचारपूस केली. त्याने हे सर्व चोरींची कबुली दिली. त्याच्याकडून एम एच बत्तीस एफ एकोणचाळीस त्र्याऐंशी आणि एम एच एकोणतीस झेड सत्तेचाळीस चौसष्ट गाडी पोलिसांनी जप्त केली. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक प्रशांत होळकर, उपविभागीय पोलीस अधीक्षक तृप्ती जाधव आणि पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली खुशाल राठोड, बाबूलाल पंधरे, जयदीप जाधव, मुकेश वांदिले यांनी केली. अश्विन शाह, Vidarbha news, Pulgaon.